पुढे जाऊयात. महाविकास आघाडीमधील जागा वाटपाचा तिढा हा अद्यापही कायम आहे. आज उद्धव ठाकरे उमेदवारांची घोषणा करणार आहेत. पंधरा ते सोळा जागांवरती ठाकरे उमेदवार देणार आहेत. मविआमधला एकीकडे जागा वाटपाचा तिढा कायम आहे, तर उद्धव ठाकरे आज उमेदवारांची घोषणा करणार आहेत. ठाकरेंच्या पक्षामधनं कोणाला खासदारकीचं तिकीट मिळणार हे आज बघावं लागेल. आणि याविषयीचे अधिक अपडेट्स घेऊयात. ओम देशमुख आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. ओम, उद्धव ठाकरे आज उमेदवारांची घोषणा करणार आहेत. कोणकोणती नावं इंटरेस्टिंग यामध्ये सध्या चर्चेत आहेत?
गुरु, आपण पाहिलं असेल की शिवसेनेच्या वतीनं सांगण्यात आलं होतं की आज सामनामध्ये उमेदवारांची यादी जाहीर करण्यात येईल, मात्र ती यादी सामनामधून प्रकाशित करण्यात आली नाही.
हम्म
त्यामुळे यादी येणार की नाही याबाबत काहीसा संभ्रम होता.
हम्म हम्म
त्या पार्श्वभूमीवर अशी माहिती मिळते की ही यादी आज सादर केली जाईल, आज यादी ही जाहीर केली जाईल. त्यामध्ये मुख्यत्वे आपण पाहिलं असेल मराठवाड्यातल्या काही जागांचा समावेश असणार आहे. धाराशिवची जी जागा आहे त्यामध्ये ओमराजे निंबाळकर असतील किंवा रायगडच्या जागेवरून अनंत गीते असतील, या सगळ्या मंडळींची नावं आज जाहीर केली जातील अशी माहिती मिळते.
हम्म हम्म
उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यामध्ये भाजपच्या एकंदर आव्हानाच्या बाबतीत चर्चा झाली, जी काल मातोश्रीवरती बैठक झाली त्यामध्ये सुद्धा याबाबत चर्चा करण्यात आली होती.
हम्म
कशा प्रकारे महाविकास आघाडीमध्ये एकजूट राहील आणि जागा वाटपाच्या नंतर आघाड्यांवरती विविध प्रकारे काम करण्यात येईल याबाबत दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. आणि एकंदर रणनीती कशा प्रकारे आखली जावी याबाबत काल महाविकास आघाडीच्या बैठकीत चर्चा झाल्याचं समोर आलं.
बर
त्यामुळे आज यादी येईल आणि जे आव्हान महाविकास आघाडी समोर महायुतीचं आहे त्याला कुठेतरी एक प्रतिआव्हान देण्याचा प्रयत्न ठाकरेंच्या माध्यमातून केला जाईल असं सध्या बोललं जात आहे.
हम्म
बरोबर.
बरोबर, धन्यवाद ओम या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.